सोलापूर उजनी समांतर जलवाहिनीच्या एकूण एकशे दहा किलोमीटरपैकी जलवाहिनी टाकण्याचे अठ्ठ्याहत्तर किलोमीटरचे काम आतापर्यंत पूर्ण झाले आहे. तर हायड्रोलिक टेस्टिंगचे काम सुमारे शेहेचाळीस किलोमीटरपर्यंत करण्यात आले आहे, अशी माहिती स्मार्ट सिटी योजनेतील तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे यांनी दिली. सोलापूरची जीवनदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीचे काम सुरू आहे. हैदराबाद येथील पोचमपाड कंपनीकडून हे काम करण्यात येत आहे. दरम्यान महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली या कामाचा नियमित आढावा घेण्यात येतो. एकूण एकशे दहा किलोमीटरपैकी अठ्ठ्याहत्तर किलोमीटर जलवाहिनी ही अंथरण्यात आली आहे. यावर्षी पाऊस काळ कमी झाल्याने जॅकवेलचे पस्तीस बाय चाळीस बाय अठरा पूर्णांक पाच मीटर खोदाईचे काम एका सीझनमध्ये झाले. अथक प्रयत्नांमुळे व निसर्गाच्या मदतीने हे काम एका सीझनमध्ये शक्य झाले आहे. त्यावर एकूण बारा पंप बसवण्यात येणार आहेत. या जॅकवेल कन्स्ट्रक्शनचे एकूण साठ टक्के काम पूर्ण झाले आहे. आजवर त्र्याण्णव किलोमीटरपर्यंतचा पाईप पुरवठा झाला आहे. यापैकी अठ्ठ्याहत्तर किलोमीटर पाईपलाईन अंथरण्यात आली आहे. सध्या पंधरा किलोमीटर पाईपलाईन उपलब्ध आहे. हायड्रोलिक टेस्टिंगचे काम शेहेचाळीस किलोमीटरचे पूर्ण झाले आहे. कराराप्रमाणे नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न राहणार आहे. किंबहुना त्याआधी हे काम पूर्ण करण्याचे शर्थीचे प्रयत्न राहणार असल्याचे व्यंकटेश चौबे यांनी सांगितले.